काय बिबट्यांचा प्रश्न मांडला या ठिकाणी, इतके बिबटे झाले. आता जंगलातले बिबटे वेगळे आणि माणसातले बिबटे वेगळे. आपण आपल्यातले बिबटे समजायला तयार नाही कोण आहेत. तरी आता या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये आम्ही आता जवळजवळ गेल्या महिन्यामध्ये नऊ कोटी रुपये दिले आपण. बावीस गाड्या घेऊन दिल्या, पाचशे पिंजरे घेऊन दिलेत, थर्मल ड्रोन दिले, म्हणजे रात्री ते ड्रोन उडाले की त्या तो ट्रॅकिंग करता येईल आपल्याला त्या बिबट्याला. त्याच्या गन दिल्या आपण त्यांना, ट्रँक्विलायझर गन जे काय त्यातून आपण त्यांना बेशुद्ध करू शकतो. आता आजच आम्ही निर्णय केला आहे, त्या गोरक्षनाथ गड जो आहे निजानेश्वरला माझ्या कोकणगावच्या तिथे ते दीडशे हेक्टर जमीन आहे, ते तीनशे एकरामध्ये आपण मोठं बिबट्यांचं हे सफारी करतोय. त्याला दहा कोटी रुपये देऊन मोठे त्याला जाळे करतो पिंजऱ्याचे, दीडशे एकरात ते फिरतील, मोकळे फिरतील ते. हा ना, म्हणजे त्या आपण त्या ठिकाणी ते बिबटे सोडून द्यायचे, ते पुढे जाणार नाही कुठं, त्याला कंपाऊंड राहणार. त्यामुळे चिंता करू नका, बिबट्यांची आम्ही काळजी घेतोय. आपण युद्ध पातळीवर आम्ही काम सुरू केलेलं आहे. जिथं त्यांना दुर्दैवाने काही घटना घडतात, तो निरपराध लोकांचा बळी जातोय, छोट्या मुलांचा बळी जातोय, काही ठिकाणी मी गोळ्या घालण्याचे आदेश दिलेले आहेत. जिथं जे शक्य आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला खात्री देतो की आज मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून आता हे, आणि हे लक्षात घ्या, गैरसमज करून टाका, जे आता पिंजऱ्यात जो बिबट्या गेला त्याला मी सोडत नाही, तो पिंजऱ्यातच ठेवलेला आहे. आणखीन पाचशे पिंजरे घेऊन दिले त्याला नवीन, की हजार बिबटे हजार ठिकाणी त्या पिंजऱ्यात राहतील. आणि एक दोन महिन्यात जर ते आपले गोरक्षनाथ गडात झालं तयार की तोपर्यंत मी सोडणार. लोकांमध्ये भीती आहे, बिबटे घेतो आपण सोडून देतो वर, आणि ते बिबटे खाली परत येतात. त्यामुळे आता निर्णय आपण केलेला आहे की बिबट्या पकडायला सोडायचे नाही. त्यामुळे आणखीन पाचशे पिंजरे नवीन घ्यावं लागले आम्हाला, की आता घे बिबटे पकडण्याची संख्या एवढी वाढत चाललेली आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही निश्चित राहा, थोडी काळजी घ्यावीच लागते प्रत्येक गोष्टीला. आम्ही शाळेची वेळ बदलली, प्रत्येक नागरिकाला माझी हात जोडून विनंती आहे, आपल्या लहान मुलांची काळजी घ्या. एकटे शाळेत जातात, एक एकटे शाळेत जातात, त्यांना त्रास होतो बिचाऱ्यांना, काय त्या छोट्या जीवाला काय माहिती आहे काय कोण काय निघणार आहे. आणि प्रत्येकाने सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. शेवटी त्या बिबट्याचा भरोसा कोण द्यायचा? इथं माणसाचा भरोसा नाही तर बिबट्याचा काय कोण देणार सांगा बरं तुम्ही? माणसाचा भरोसा राहिला नाही, कोण कधी काय म्हणेल, कोण कधी काय बरळल, काहीची खात्री नाही ना. बिबट्या काय घुमायचं?